Maitri Welfare Foundation अंतर्गत कौशल्या आयोजित नारी शक्ती दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात मी सानिका, मैत्री फाउंडेशनची एक सदस्य, तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मॅम, आमच्या श्रोत्यांना तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार, मी Kalpana Ghule, Rachana society for social reconstruction संस्थेतर्फे एक कार्यकर्ती म्हणून इथं माझं मनोगत मांडायला आलेले आहे. संस्था पानशेत आणि भोर तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील मुलांसाठी शिक्षणाचं काम करते. त्याच्यामध्ये मुलांच्या भाषा आणि गणित संकल्पना स्पष्ट व्हाव्यात याच्यासाठी आम्ही एकशे सतरा शाळांबरोबर काम करतोय. आणि पानशेत येथे दुर्गम भागातल्या शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलींसाठी आम्ही वसतिगृह चालवतोय. सध्या वसतिगृहात साठ मुली तिथे राहून शिकत आहेत.
तर रचना संस्थेची स्थापना तुम्ही केली, तर त्यामागचा उद्देश काय होता? म्हणजे कार्यक्षेत्र काय, कशासाठी तुम्ही स्थापना केली?
रचना संस्थेचा स्थापन करण्यामागचा उद्देश असा होता की शहरी भागात सगळेच काम करतात आणि तेव्हा पण म्हणजे मी त्याच्यात नाही आहे स्थापन करण्यामागे, मी कार्यकर्ते आहे, पण ज्या गटाने ही संस्था स्थापन केली त्यांचा उद्देश असा होता की काही आदिवासींबरोबर काम करत होते, काही लोकविज्ञानबरोबर काम करत होते, तर आपण काम करतोय पण संस्था कशी स्थापन करावी आणि काम कसं करावं याच्यासाठी त्यांनी संस्था स्थापन केली. आणि शहरात खूप लोक काम करतात, ग्रामीण भागात कोणी जात नाही. आमची संस्था ग्रामीण भागात काम करते, महिला आणि मुलांसोबत काम करते.
तर जेव्हा संस्थेची स्थापना झाली तर सुरुवातीच्या काळात सगळ्याच गोष्टींना अडचणींचा सामोर करावा लागतो, तर तुमच्या संस्थेला अशा काही अडचणी किंवा अडथळे असे काही आले का?
अडचणी आणि अडथळे खूपच आले सुरुवातीला, म्हणजे जागा नसणं, फंडिंग नसणं किंवा लोकांमध्ये ग्रामीण भागात असल्यामुळे जाऊन विश्वास निर्माण करणं ही महत्वाची गोष्ट होती. मग संस्थेने काय केलं, गावात राहणाऱ्या स्त्रियांनाच कार्यकर्त्या म्हणून नेमलं. तिथं बचत गट स्थाप, म्हणजे गावात असं होतं की महिला अजिबात गावाबाहेर यायच्या नाही, सगळं कारभार पुरुषांनी बघायचं. मग त्या गावांना बाहेर, महिलांना बाहेर काढण्यासाठी बचत गट स्थापन केले. बचत गटात हळूहळू महिला येऊ लागल्या. मग त्यांना ग्रामपंचायत काय, ग्रामपंचायतीमधले कारभार काय, ग्रामपंचायतीमध्ये स्त्री सदस्य असते तिने कसं काम केलं पाहिजे, या वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं.
मग तुम्हाला या संस्थेसाठी काम करण्याची इच्छा, इच्छाशक्ती जी आपण म्हणतो ती का निर्माण झाली?
मी पण एक ग्रामीण भागात राहणारी महिलाच होते. इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण झालेलं. घरी माझे मिस्टर गेलेले, मुली छोट्या होत्या, काय करायचा हा प्रश्न होता. मग टेलरिंग क्लास या संस्थेने आणला. मग टेलरिंग क्लासला गेल्यावर मला असं कळलं की ही संस्था एक कार्यकर्ती शोधतीये की गावातच राहून महिलांचं तेव्हा N C P N C लसीकरण, मुलांचं लसीकरण, रेशन मिळतं की नाही, ग्रामपंचायतीतल्या बऱ्याचशा गोष्टी, असं महिलांना काहीच माहिती नव्हतं, म्हणजे मला सुद्धा माहिती नव्हतं. तर मला असा आनंद झाला की चला बाबा, म्हणजे ह्या संस्थेकडून माहिती घेऊन आपण स्वतःचा विकास आणि त्याच्याबरोबर आपल्या गावातल्या महिलांचा विकास करू शकतो. आणि मग कार्यकर्ती म्हणून इंटरव्ह्यू देण्यासाठी मी गेले.
आणि मग मला असं वाटलं की येस, आपल्याला आपल्या जीवनाला योग्य दिशा इथे मिळालेली, प्लॅटफॉर्म मिळाला.
प्लॅटफॉर्म मिळालाय. ओके. तर अ, आरोग्य क्षेत्रात अ, संस्थेने काही उपक्रम राबवले, तर त्याबद्दल थोडंसं सांगाल का?
आरोग्य क्षेत्रात म्हणजे पूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तिथंच स्त्रियांचं मुलांचं लसीकरण व्हायचं.
हं. हं.
मग आठ आठ दहा दहा किलोमीटर अंतर असलं तरी बायांना तिथे मुलांना घेऊन जायला लागायचं. पूर्वी दळणवळणाची व्यवस्था काही नव्हती.
हं. नो. हो.
चार महिन्याच्या आत गरोदर स्त्रीची नोंदणी झाली पाहिजे, ती नोंदणी वेळेवर व्हायची नाही.
हं. हं.
मग त्याच्यासाठी प्रयत्न केले, म्हणजे आम्ही मी पण सुरुवातीपासून त्याच्यात होते.
हं. हं.
मग त्या अगोदर नोंदणी करणं, वेळेवर बायांचं लसीकरण होणं, झालेले जन्म नोंदवले जाणं, मुलांचं लसीकरण होणं, अंगणवाडीतला आहार मुलांना मिळतो की नाही ते बघणं, कुपोषण नियंत्रणासाठी महिलांसाठी काम केलं आम्ही.
हं. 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 हं.
म्हणजे की महिला कसं असतं, पुरुषांनी अगोदर जेवायचं घरातलं सगळं, बाईने उरलेलं खायचं.
हं. खायचं. हां.
तर बाई सक्षम असेल तरच मूल सक्षम होणार ना.
हो.
मग ॲनिमिया होऊ नये म्हणून मग लोखंडी कढई वापरणं, परसबागा करणं, गुळ शेंगदाण्याचे लाडू करणं, परसबागात बीट, पालक याच्यासारख्या गोष्टी वापरणं, हिमोग्लोबिन तपासून बघितलं.
हं. हं. हं, हं. हं.
मिसरी बायांना खूप असते गावातल्या, त्याच्याशिवाय त्या काम करू शकत नाही, मग त्या सवयी सोडवणं किंवा अंगणवाडीत जाऊन मुलांचा आहार योग्य आहे की नाही हे कार्यकर्त्या बघायच्या आणि आमच्याकडं तरुण मुलींचा आम्ही कुमारी दल म्हणून करायचो.
हां. हं. हं. हं.
मग त्या मुलींना आम्ही शिकवलं होतं की गावात जाऊन कसं बघायचं, मूल कुपोषित रेषेच्या बाहेर कसं गेलं, हे आईंना कसं सांगायचं ह्याच्या ग्रामपंचायतीत बोलवून, अशा पद्धतीचं काम केलं.
हं. ओके. तर अ, संस्थेच्या कामांमुळे गाव पातळीवर महिलांचं नेतृत्व कसं झालं हे तर तुम्ही आता सांगितलंच आहे. मग अजून इतर काही गोष्टी अशा तुम्ही केल्या ज्या महिलांना अजून सक्षम बनवतील असं?
सक्षम म्हणजे खरं सांगू का, पूर्वी बायांच्या नावावर काहीही नसायचं, ना घर ना दार ना बँक खातं ना काही.
हं. हं.
बचत गटात आल्यामुळे बायांना बँकाचे व्यवहार कळले.
हं. कळेल.
बचत गटात आम्ही असं ठरवलं होतं की ज्या चालवणाऱ्या बाया आहेत त्यांनीच निर्णय घ्यायचा, त्यांनीच कर्ज द्यायचं, त्यांनीच बँकेत जायचं आणि सगळं करायचं.
हं. हं. सगळं करायचं. हं.
हां, तर त्याच्यामुळे बाया घराच्या बाहेर पडायला शिकल्या, स्वतः बँकेत जायला लागल्या.
पडायला लागलं. हं.
आत्मविश्वास वाढला की आपल्या नावात स्वतःचं आहे तिथे खातं आपलं, आपण कर्ज घेऊ शकतो.
हं. हं.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, काही गटातून लाख लाख दोन दोन लाख बाया कर्ज घ्यायच्या.
हं.
घरात नवऱ्याला गाडी घ्यायची, मुलाला नातवाला डॉक्टर करायचंय, असं स्वतः निर्णय घ्यायला लागल्या त्या म्हणजे.
हं, हं. स्वतः निर्णय घ्यावा. ओके.
आणि गावातल्या ज्या कमिटी असतात बाबा, म्हणजे की दक्षता समिती असते, शालेय व्यवस्थापन समिती असते, आरोग्य समिती असते, त्याच्यामध्ये महिला फक्त नावाला, की मला माहिती असायचं की माझं फक्त नाव आहे, तिथं जायचं, रजिस्टरवर सही करायची.
हं. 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 नाव सही करायची. हां.
हां, तर आम्ही महिलांना ट्रेन केलं की तुम्ही तिथं गेल्यावर तुम्ही काय बघायला पाहिजे, काय करायला पाहिजे, कसं विचारायला पाहिजे, असं करून आमच्या महिला सक्षम झाल्या.
हं. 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 अगदीच.
तर अ, जे काही तुम्ही आत्ता उपक्रम सांगितलेत, त्यांपैकी सर्वात यशस्वी ठरलेला असा एखादा उपक्रम सांगा त्याबद्दल.
खरं सांगू का, हे सगळेच उपक्रम आहेत ते यशस्वी आहे, की एक बाई घरात राहणारी, तिला घराबाहेर काढणं, तिला तिची मानसिकता करणं, तिला तयार करणं आणि समाजात आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं.
हं. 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 हं.
पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणाल तर आम्ही पानशेतला मुलींसाठी वसतिगृह सुरू केलेले, की चाळीस चाळीस किलोमीटरवरून पालकांनी मुली आमच्या भरोश्यावर तिथं पाठवल्यात, की आपली मुलगी शिकली पाहिजे हे त्यांना पटलंय आणि नियमितपणे ते येतात आणि मुली शिकतायत.
हं. सुरू केलंय. हां. हं. हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की जी मुलगी शिकत नव्हती ते आता ग्रॅज्युएशन, B S C, B C A असं करतायत मुली, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात, की ज्यांचं लग्न सोळाव्या सतराव्या वर्षी झालं असतं त्या शिकतायत आणि समाजाला आपण काहीतरी मदत करू शकतो याचा विचार करतायत.
हं. हं. उभ्या राहतात. हं. करू शकतो.
ते सगळ्यात महत्त्वाचं.
हं. येस. तर अ, आपत्तीच्या काळात म्हणजे आपत्तीच्या काळात तुमच्या संस्थेने मदत केली असंही आम्ही वाचलंय. म्हणजे पूरग्रस्त जे गाव आहे, त्यानंतर दुष्काळ, त्यानंतर कोरोनाच्या काळात, तर त्याबद्दल थोडंसं सांगा.
आता दोन हजार पाच साली आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमची संस्था काम करायची. मग आम्ही कोल्हापूर, सांगली इथं जाऊन सर्वेक्षण केलं, लोकांना काय काय मदत करता येईल त्याची मदत केली.
हं. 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 हं.
आता कोविडमध्ये जुन्नर, भोर, हवेली, वेल्हा, मुळशी इथं प्राथमिक आरोग्य केंद्रांना ऑक्सिजनचं मशीन्स देणं, गोळ्या औषधं देणं, मास्क देणं, अशासारखी कामं केली.
हं. मशीन. हां. तर मागील तीस वर्षाच्या प्रवासाकडे पाहताना कोणते क्षण सर्वात अभिमानास्पद तुम्हाला वाटतात, की अभिमान वाटतो या गोष्टींकडे बघून, की आपल्यामुळे हे सगळं झालंय असं?
ते आमचं जे मुलींचं हॉस्टेल आहे पानशेतमध्ये चालणारं, त्याच्याबद्दल जास्त अभिमान वाटतो, कौतुक वाटतं आणि आनंद पण होतो की ते हॉस्टेल चालू झाल्यामुळे कितीतरी मुलींना शिक्षणाची संधी मिळाली आहे आणि त्यांनी काय स्वप्न बघितलं असेल बाबा ते पूर्ण करण्याची त्यांना संधी मिळाली.
हं. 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 ओके. आणि म्हणजे तुमचे जे काही तुम्ही उपक्रम राबवता, जे काही मदत अ, गरजूंना तुम्ही करता, त्यासाठी फंडिंग कोण करतं? म्हणजे आर्थिकरित्या मदत?
आर्थिकरित्या मदत फंडिंग एजन्सी आहे ज्यांच्यासोबत आम्ही खूप वर्ष जोडलेलो आहे, ते आम्हाला मदत करतात.
हं. हं.
आणि हॉस्टेलसाठी म्हणाल तर खूप दानशूर लोक आहेत, म्हणजे आपली गरज आहे असं म्हटलं आणि आपण योग्य वापर करतोय असं म्हटलं तर मिळते, लोक देतात त्याच्यासाठी मदत.
हं. हं. देतात. अच्छा. तर आगामी काळात काय विचार करताय? अजून कोणत्या अशा उ उपक्रम आहेत तुमच्या डोक्यात, की हे राबवायचेत आम्हाला?
आता ज्या मुली आमच्या बारावीपर्यंत शिकतायत त्या पुढं पुढच्या शिक्षणाला गेल्या पाहिजे.
हं. हं.
नक्षत्रमीन फाउंडेशन नावाची एक संस्था आहे, ती आम्हाला सध्या मदत करते असं.
हं.
पण तसं बाकीच्या मुलीही पुढे शिकतील आणि स्वतःच्या पायावर उभं राहून परत रचनाला येऊन मदत करतील, समाजातल्या इतर घटकांना मदत करतील असं वाटतंय मला.
हं. तर आपल्या समाजात इतरही खूप असे प्रॉब्लेम्स आहेत. तर तुमच्या संस्थेने असा विचार केलाय का, की त्या प्रॉब्लेम्सच्या मुळाशी पण जाऊन किंवा त्यांना मदत करणं, असं काही पण तुमच्या डोक्यात आहे का? इन फ्युचर तुम्ही कराल?
आता आमची शक्ती बघता सध्या वाटतं खूप आहे, पण तेवढी एनर्जी नाही.
हं. हं.
जर तुमच्यासारखी तरुण मुलं आमच्याबरोबर जोडली गेली तर खूप काही होऊ शकतं.
नक्कीच. हां. ठीक आहे. तर मग तुम्ही अ, म्हणजे एक शेवटचा प्रश्न विचारते. अ, महिलांना किंवा नवीन तरुण पिढी आहे त्याला काय संदेश द्याल त्यांना?
महिलांना मी असा संदेश देईल की स्वतःसाठी आपण सगळं करतो, पण जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा समाजासाठी आपण प्रत्येकाने काहीतरी केलं पाहिजे.
हं. हं. हं.
आणि तरुण पिढीला मी असं सांगू इच्छेल की हल्लीची तरुण पिढी आहे ती स्वतःपुरतं बघते, तर स्वतःपुरतं बघता बघता आजूबाजूलाही बघले पाहिजे आणि आजूबाजूच्या घटकांनाही आपण मदत केली पाहिजे.
हं. मदत केली पाहिजे.
आपल्याच घरातली घाण साफ करून नाही होणार, आजूबाजूला असलेली पण घाण स्वच्छ केली तर सगळं जगच सुंदर होईल. म्हणजे
तर अ, आरोग्य क्षेत्रात ज्या मॅमने असं मला प्रश्न विचारायला सांगितलं की आरोग्य क्षेत्राबद्दल त्यांना विचारा, त्या जास्त सांगतील.
आरोग्य नाही, एज्युकेशनबद्दल म्हणाले.
हां, आरोग्य आणि एज्युकेशनच्या क्षेत्रात. तर एज्युकेशनच्या क्षेत्रात अजून
आता एज्युकेशन म्हणजे पूर्वी गावामध्ये अंगणवाड्या नसायच्या, वाडी वस्त्यांमध्ये गावात असायच्या.
हं. हं.
मग आमच्या संस्थेने गावात चांदोबा शाळा म्हणून छोट्या मुलांसाठी शाळा सुरू केली.
हं. शाळा सुरू.
मग शाळेतल्या पहिली ते चौथीच्या मुलांचा पाया पक्का व्हावा म्हणून सपोर्टिव्ह एज्युकेशन म्हणून आम्ही गावामध्ये वर्ग चालवायचो.
हं. हं.
तर ते फक्त फळा आणि खडू न घेता ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग असं आम्ही घ्यायचो की गटामध्ये अभ्यास करणं, व काय झाडं आहे, खडू आहे, पानं आहे, निसर्गामध्ये जे जे काय आहे त्याचा वापर करून मुलांना शिकवणं असं.
हं. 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 शिकवलं.
आणि अनौपचारिक शिक्षण म्हणाल तर पूर्वी गावात शाळा नसायच्या, मग मुली एकतर निरक्षर राहायच्या, चौथीपर्यंत शिकायच्या किंवा सातवीपर्यंत राहायच्या.
हं. हं.
मग संस्थेने गावागावात जाऊन नॅशनल ओपन स्कूलला मुलींना आम्ही दहावीपर्यंत बसवायचो, बालवाडी टीचिंग कोर्स घ्यायचो आणि नंतर टेलरिंग शिक म्हणजे ती मुलगी जी आहे ती सक्षम होऊन स्वतःच्या पायावर उभं राहील अशा पद्धतीचा प्रयत्न करायचो.
हं. हं. हं, हं. जसं तुम्ही आता हे टेलरिंगचं वगैरे सांगितलं, तसं अजून कुठले स्किल्स तुम्ही प्रोव्हाईड करता मुलींना किंवा गरजू जे आहेत त्यांना?
हं, हं. नाही, तेव्हा आम्ही जेव्हा सुरू केले ना तेव्हा टेलरिंग हा एकच होता की गावातल्या लोकांची मान्यता होती, मुलींची मानसिकता होती आणि सहज उपलब्ध मशीन कुठेही होतं बाबा असं.
हं. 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 हं, हं.
मग टायपिंग कोर्सेस घेतले मुलींचे, बाकी बरेचसे घेतले, पण टेलरिंग इतकं हे कशाला नाही मिळालं म्हणजे.
हं. स्किल्स डेव्हलप करण्यासाठी.
हां, स्किल डेव्हलप करायला.
ओके.
आणि टेलरिंग कसं ती मुलगी ग्रामीण भागात जरी गेली तरी स्वतःचं स्वतः पायावर उभं राहू शकते ना म्हणजे.
हां. हां. हां.
बाकी सगळ्या गोष्टी कशा आता कॉम्प्युटर म्हटलं तर शहरातच आलं पाहिजे, ग्रामीण भागात नाही काही करू शकत असं.
हं.
तर हे ह्या सगळे जे तुम्ही काम करत होता, तुम्ही मुलींचं वसतिगृह वगैरे पण उभारलं, तर ते सगळं करताना तुम्हाला कोणाचा विरोध होता का? म्हणजे असा विरोध, आपण चांगली कामं करताना विरोध करणारी माणसं तर असतातच, मग तसं कोणी विरोध केला का?
आता विरोध असा नाही, पण सरकारच्या कुठल्या तुम्ही याच्याबरोबर काम करता, म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्राबरोबर काम करताना मग लोक म्हणायचे, लोकांना माहिती नसायचं की कुठल्या गोळ्या औषधं मिळतात, केस पेपरला दोनच रुपये लागतात किंवा अशा ज्या काही गोष्टी असतील, तर लोकांना असं वाटायचं की कशाला हे सांगतात किंवा हे नऊ ते पाच चाललं पाहिजे बाबा, असं आम्ही सांगायचो की आपला हा हक्क आहे, तिथे जाऊन मिळायला पाहिजे.
हं. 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 हं, हं. मिळायला पाहिजे.
मग ते लोकांना असं वाटायचं की कशाला तुम्ही उगाच लोकांना हे करताय, सांगताय. किंवा मी माझ्या गावात काम करायचे तेव्हा आमचा रेशनवाला म्हणायचं, कशाला वहिनी तुम्ही सांगताय की एवढ्या पैसे, पाच पैसे दोन पैसे सुद्धा किलोनी असं मिळतंय ते, होऊ द्या ना, आमचा फायदा झाला तर.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे जिथं जिथं तुम्ही काम करता, जिथं जिथं तुम्ही लोकांना जागृत करता, तिथे तिथे तुम्हाला अडचणी येतातच.
हं. हं.
पण अडचणी येतात म्हणून काम थांबवून आपल्याला चालत नाही.
थांबवून.
म्हणजे आपण जे ठरवलेलं असतं तिथपर्यंत आपल्याला पोचायचंच असतं.
हां. आणि मग आत्ता म्हणजे सुरुवातीपासून आत्ता या प्रवासात म्हणजे आत्ता लोकांचं म्हणजे मत काय आहे? म्हणजे कसं म्हणजे पाठीशी उभे राहतात का समाज?
आता लोक पाठीशी आहे किंवा मुलींच्या शिक्षणाबाबत पालक पण म्हणतात की म्हणजे काही म्हटलं तरी ते म्हणतात तुम्ही आहे ना, मग आम्हाला मुलींची चिंता नाही.
हां. हं. हं. हं.
तुम्ही म्हणला ना आम्ही मुलींना पुण्यात शिकायला पाठवू, तुम्ही म्हटला आम्ही मुलींना वेगवेगळ्या कोर्सला पाठवू.
हं.
आता जे पालक पूर्वी आम्ही त्यांच्या घरी जायचो डोंगर चढून, म्हणजे दरवेळेला आम्हाला सर्वे करायला लागायचं, दरवेळेला जायचं तिथं सांगायचं, अहो मी तिथं असते बघा, ही कार्यकर्ते असते, तुमच्या मुलीला काही प्रॉब्लेम होणार नाही, तुमच्या मुलीला आमच्याकडे शिकायला पाठवा.
हं, हं. हं. हं.
आता तुला माहिती आहे, तू अजून कोणाला सांगितलं, अजून कोणाला, असं सगळ्यांना माहीत झाले आता.
हं. अजून कोणाला सांगितलं? हां, हां.
आणि मुली इथं शिकू शकतात, सुरक्षित राहू शकतात आणि इथल्या मुलींवर संस्कार होतात हे आता सगळ्या पालकांना माहिती झाले.
हां. हं, हं.
म्हणजे
म्हणजे मग तुमची संस्था मुलींच्या जे एज्युकेशनचे नीड्स आहेत, म्हणजे त्यांचं शिक्षण वगैरे त्यां- त्याच्यासाठी पण मदत करते का, म्हणजे आर्थिक ह्यानी?
हो हो करते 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 करते. म्हणजे ती मुलगी सक्षमपणे पायावर उभी राहिली पाहिजे याच्यासाठी मदत करते अगदी शेवटपर्यंत.
अगदी शेवटपर्यंत. अच्छा. ठीक आहे. चालेल.